Sanej Ayurvedic food supplement and medicine. जुन्या भांडणाच्या कारणावरून टोळक्याने दोघांवर कोयत्याने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. धनकवडीतील या घटनेमधील मामा भाच्यासह सात जणांना सहकारनगर पोलिसांनी अवघ्या बारा तासात जेरबंद केले. त्यांच्या दोन अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेतले. या घटनेत समीर अनंता खोपटे वयवर्षे एकतीस राहणार कात्रज आणि समीर कांबळे वयवर्षे तीस अशी गंभीर जखमी झाले होते. मल्लेश पांडुरंग कांबळे वयवर्ष अडतीस राहणार शंकर महाराज वसाहत धनकवडी, रवी आनंद चव्हाण वयवर्ष वीस राहणार सुपर बिबवेवाडी, दत्ता रामचंद्र जाधव वयवर्ष बावीस राहणार बिबवेवाडी, सार्थक बाळासाहेब कुंडले वयवर्ष वीस राहणार सुपर इंदिरानगर बिबवेवाडी, अक्षय अप्पा मोहिते वयवर्ष चोवीस राहणार अप्पर बिबवेवाडी, स्वप्नील गणेश जाधव वयवर्ष एकोणीस राहणार सुपर बिबवेवाडी, निरंजन उत्तम देवकर वयवर्ष एकोणीस राहणार सुख सागर नगर कोंढवा अशी अटक केलेली यांची नावे आहेत. फिर्यादी आणि आरोपी यांच्यात यापूर्वी भांडणं झाली होती. फिर्यादी समीर कांबळे, महादेव शिवशरणे व इतर मित्र हे धनकवडीत रात्री गप्पा मारत थांबले होते. यावेळी दुचाकीवरून नऊ ते दहा जण आले. जुन्या भांडणाच्या कारणावरून भाचा व मामा यांनी आज जिवंत सोडायचं नाही असं म्हणत दोघांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. कोयत्याने वार करून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ते पळून गेले. पोलीस अंमलदार अमोल पवार व महेश मंडलिक यांना बातमीदाराकडून बातमी मिळाली की गुन्हा केलेले तीन आरोपी हे हत्ती चौकातून दुचाकीवरून पळून चाललेत. या बातमीची खातरजमा करण्यासाठी तातडीनं पोलीस तिकडे गेले. त्यांनी आरोपीचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. ही कामगिरी अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त नंदिनी वग्याणी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे, पोलीस निरीक्षक उत्तम भजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस ठाण्याच्या तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, महेश मंडलिक, निलेश शिवतरे, बजरंग पवार, चंद्रकांत जाधव, किरण कांबळे, अमित पद्माळे, सागर कुंभार, खंडू शिंदे, विशाल वाघ, सागर सुतकर, योगेश ढोले, महेश भगत यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.